काँग्रेस-शिवसेना तणावाच्या स्थितीत उद्धव ठाकरेंनी वसंतदादांच्या समाधीचे दर्शन घेत दादा कुटुंबाशी केला संवाद. आम्ही सर्वजण सोबत, चांगल्या रीतीनं जाऊ, काही काळजी करू नका, असा विश्वास उद्धव ठाकरे यांनी वसंतदादांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर विशाल पाटील यांच्या आई शैलजाभाभी पाटील यांच्याशी बोलताना व्यक्त केला. आज मिरजेत उद्धव ठाकरे यांचा जनसंवाद मेळावा पार पडला. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेत अभिवादन केले. काँग्रेसमधून वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील प्रमुख दावेदार असताना शिवसेना ठाकरे गटाकडून SANGLI चा जागेवर दावा करत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटात तणाव निर्माण झाला आहे. अशा स्थितीत उद्धव ठाकरे यांनी थेट वसंतदादा पाटील यांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी स्वागतासाठी आलेल्या वसंतदादा घराण्यातील शैलजाभाभी यांच्याशी उद्धव ठाकरे यांनी संवाद साधत आम्ही सर्वजण सोबत, चांगल्या रीतीनं जाऊ, काही काळजी करू नका, असा विश्वास व्यक्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.